सल्फर
सकाळी सल्फर मारायचं, संध्याकाळी
सकाळी सल्फर, संध्याकाळी ओमाईट.
लाल.
जरा जरा थोडस.
ಅಶೋಕನ ನಾಲ್ಕು ಪಪ್ಪ ಒಂದ್ ಜರ ತೋರಿಸ್ಕೊಂಬರ್ರಿ. ಇದಾಗನ ಗಾಡಿ ಮ್ಯಾಗ ಇವೆಲ್ಲ ಗಾಡಿ ಅಂದ್ರೆ ಫೋರ್ ವೀಲರ್ ಇಲ್ಲೇ ಇರಲಿ. ಇಟ್ಯಾರ.
दोन्ही
दोन्ही आहेत असे दोन खालच्या बाजूनच.
ಹಾಂ.
म्हणजे ह्या आठवडा असं जे, जे दे- देणार आहे मी स्प्रे ते सगळे पानाच्या खाली गेले पाहिजे.
ಹ್ಞೂ
म्हणजे पानाच्या वरती नाही पडला तर चालतं, पण पानाचं झाडाचं पान हे टॉपचं आणि बॉटमचं म्हणजे इथलं बॉटमचं हे पान भिजलं पाहिजे.
ಹ್ಞೂ ಹ್ಞೂ
मी काय करणार आता, पाणी तुम्हाला किती लागते?
आता मी चारशे लिटर मारत होता, ह्या शेड्यूलनं सहाशे लिटर केलं.
आता काय करायचं की सहाशेचं सातशे लिटर पाणी केलं चालतंय आणि पाचशेचं औषध घातलं तर चालतं किंवा चारशेचं घातलं तरी चालतं.
हां, औषध पाचशेचं घालतो. औषध मी पाचशेचं घालून सहाशेचं करायला येतात.
आता सातशे करा, पाचशेचं औषध घेऊन सातशे साडेसातशे केलं चालतं, पण हे पान ते हे पान म्हणजे खर्च तुमच्या जागेवर आणि भिजलं पण
हां,
हम्म, हम्म.
पाहिजे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आपण अ, या एरियात आलोय आणि या ठिकाणी तुम्ही व्हिडिओ बघताय, पाठीमागचे बघितले आणि या ठिकाणी या व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्ही बघितलं काय सेटिंग आहे आणि तसेच अ, फुलकळी, त्याच्यानंतर सेटिंग आणि जो तोडा आलेला माल आहे त्याची शायनिंग वगैरे आणि पाऊस पडलेला असून सुद्धा अ, या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या रोगानं शिरकाव न करता अ, एकदम जबरदस्त प्लॉट तुम्ही बघितला.
हा.
तर शेतकऱ्यांकडून माहिती विचारून घेऊया अ, की या प्लॉटला तुम्ही काय अ, कसं मार्गदर्शन मिळालंच, त्या पद्धतीनं ट्रीटमेंट कसं केलं तुम्ही स्वतःहून. अ, नमस्कार साहेब, सर्वप्रथम तुमची ओळख सांगा आम्हाला.
नमस्कार. आमचं नाव आहे धर्मेंद्र महावीर बाळकाई, मुक्काम पोस्ट हिरेकुडी, तालुका चिक्कोडी.
बर बर अ, याच्यामध्ये हा किती तारखेचा प्लॉट आहे की आणि किती दिवस झाले त्याला?
हे हे पासष्ट दिवसाचं प्लॉट आहे.
बर
आता एक दोन टन निघलं आहे.
बर
तरी बी ते टेम्परेचरमुळे जरा फुलगळ हे झालं म्हणतात, फुल गळलं म्हणतात, कमी निघलं आहे.
बर फुल सेटिंग आहे.
आता फुल सेटिंग आहे. आता एक दो हां
अ, याच्यामध्ये तुमचा साधारणतः जो अ, खर्च आहे अ, तो किती झाला आतापर्यंत?
कार तर आता साडेतीन लाखपर्यंत झालं आहे. सगळं सगळं नवीनच आहे आता.
साडेतीन लाख.
तार काट हां नवीनच आहे.
स्ट्रक्चर पूर्ण नवीन आहे. बर, रोप कुठून घेतली होती तुम्ही?
रोपं बजबाकर रोपं टेकलं.
रोपवाटिकेतून घेतली होती. बर, आणि याच्यामध्ये तुम्ही लागवड करताना टेम्परेचरची काय अवस्था होती?
टेम्परेचर आहे पस्तीसचा पुढंच आहे काय पुढं.
पस्तीसच्या पुढं कायम आहे.
हां,
तर फुलगळला तुम्हाला कंट्रोल मिळालंय का?
आता मिळालं आहे.
आता मिळालंय.
आता मिळालं.
त्याच्यात आता पाऊस सुद्धा पडलाय, म्हणजे टेम्परेचर कमी जास्त होईल पण धग जास्त मारणार आहे आता.
हां हां
अ, तर हे तुमचा किती वर्षाचा अनुभव आहे अ, शिमला मिरचीतला?
शिमला मिरचीला तरी बी एक दहा वर्षाचा अनुभव आहे.
दहा वर्षाचा.
पहिला आम्ही इंडस नव्हतं तेव्हा हलगा बेळगाव पोटी म्हणून येत होतं, ते करत होतं पहिला.
हा हा बर
तेव्हा मल्चिंग बिल्चिंग काय नव्हतं.
बर
आता एक पाच दहा वर्षात मल्चिंग बिल्चिंग पण.
बर गेल्या वर्षी तुम्ही मिरची केली, साहेबांच्या मार्गदर्शनाखाली होती का कशी?
हां, साहेबांच्या मार्गदर्शन खालीच होतं.
बर,
एक तीस गुंठ्यात एक पन्नास टन निघलं होतं इंडस.
तीस गुंठ्यात पन्नास टन. अ, त्यात रोपं किती होती?
रोपे किती?
रोपं होते चौदा हजार.
चौदा हजार. त्याचा खर्च काय झाला?
खर्च झाला तरी बी रे रेट नव्हतं, वीस रुपयानंच गेलं जास्त माल, तरी बी एक दोन तीन लाख रुपये होले.
बर, उरलं होतं सगळं जाऊन.
नाही उरलं. हां सगळं
बरं, आणि या वर्षीची काय परिस्थिती वाटते? आता सध्या मार्केट काय चालू आहे?
आता पंचावन्न साठ रुपयेपर्यंत चालू आहे.
काय काय व्यापाऱ्यांचं काय म्हणणं आहे, मार्केट स्थिर राहील काय?
काय ते काय सांगता येत नाही, ऑगस्टपर्यंत राहील म्हणाला आता.
बर, तरी पण ऑगस्ट पर्यंत जरी म्हटलं आणि तिथपर्यंत जरी यांनी प्लॉट टिकवला तरी सुद्धा यांचे भरपूर पैसे होत आहेत.
कंप्लीट
तर हे बघून सगळं आता आपण प्रत्येकाचीच प्लॉट बघतोय, तर एका प्रगतीच्या मार्गाने चाललाय असं काय वाटतंय का?
प्रगतीचं मारायला चाललंय म्हणताना एवढं लोक आहेत जमीन.
<laughs> बरं, आणि सुरुवातीला काय वाटत होतं ज्यावेळेस तुम्ही आठ दहा दिवसाला शेड्यूल न्यायला पहाटे दोन वाजता म्हणजे रात्रीचं उठून सुद्धा ती सकाळी सातला त्या ठिकाणी येत होती लोक, तर सुरुवातीच्या काळात काय वाटत होतं आणि आता काय वाटतंय?
होय. हां, आता आहे चांगलं आहे.
हा,
सुरुवातीच्या काळात काय ते हे होतं, लय हे होतं का नाही ते आम्ही आलो होतं ते विल्टिंगसाठीच आलं होतं, विल्टिंगच थांबत नव्हतं आमचं.
बर बर,
आता सगळं ह्या ह्या प्लॉटवर पण विल्टिंग आलं होतं, एक डोसमध्येच थांबलं ते.
हा थांबलं.
हा
ओके, विल्टिंग म्हणजे का सुरुवातीला कसं थांबलं आणि किती त्रास झाला गेल्या वर्षी?
त्रासमध्ये आम्ही अलाइट अँट्रोकॉल हेच सोडत होतो कायम, आणि कोणी का स्कोअर मेटॅलिक्स काय दिलं का नाही ते रिझल्ट फॉर्ममध्ये आहे आता.
बर, हा, बर,
सगळ्या सगळ्या प्लॉटमध्ये इथं काय हिरकुडी गावात आहे बघा, सगळ्या प्लॉटमध्ये विल्टिंग आलं होतं, सगळ्या जण सोडले ते कव्हर झालंय,
सगळ्यांना कव्हर झाले. म्हणजे एकंदरीत तुम्ही समाधानी आहे आणि तुमचा जो मेन प्रॉब्लेम होता तो मेन प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला तुमचा
सॉल्व झालं. आणि फर्स्ट फर्स्ट अमित बाळी काय आलं होतं ते पण ते त्यासाठीच आलं होतं.
वेल्टिंगसाठी,
हा, विल्टिंगसाठी आलं होतं.
वेल्टिंगसाठी चालतं, वेल्टिंगसाठी चालतं.
आणि वेल्टिंग तुमचं कव्हर झाले.
हा, त्या त्यांचं काय थांबलं का नाही सगळं गाव तिकडं.
हा,
सगळे पुन्हा सगळे तिकडे झाले.
तोड पहिला कमी होता, वीस टन तर पुढं गेलंच नाही आम्ही.
किती गुंठे आहेत?
एक एकरमध्ये वीस टन बावीस पंचवीस टन तेवढंच.
बर, आता काय
आता गेले पन्नास टन पर्यंत गेले गेल्या वर्षी.
गेल्या वर्षी म्हणजे थोडा रेट जरी कमी असला मार्केटला तरी ॲव्हरेज जास्त निघतंय, त्यामुळं बाकी सगळ्या गोष्टी कव्हर होत आहेत.
हा, कवर.
तर बघा शेतकरी मित्रांनो, तुमच्या प्लॉटची काय अवस्था आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्ही शिमला मिरची व्हिडिओ बघताय म्हणजे तुम्ही सुद्धा शिमला मिरची उत्पादक शेतकरी आहे आणि तुम्हाला सुद्धा शिमला मिरचीमध्ये मोठं करिअर करायचं आहे, तर करिअर करायचं असेल तर अशाच प्रकारचे टेक्निकल व्हिडिओ बघत चला आणि असंच नॉलेज घेत चला. धन्यवाद. राजा कृषी उद्योग आपल्यासाठी घेऊन आले आहे सात हजार रुपयात एका एकराचे I S I ठिबक सिंचन, तेही सात वर्षाच्या गॅरंटीसह. Drip irrigation I S I व नॉन I S आयसाठी प्रसिद्ध असलेले महाराष्ट्रातील सर्वात मोठे कंपनी ते ग्राहक केंद्र. शेतीविषयक लागणाऱ्या सर्व गोष्टी संपूर्ण महाराष्ट्रभर उपलब्ध करून देणारे महाराष्ट्रातील पहिले शेतकरी सर्व्हिस केंद्र. कुठलाही जादा फायदा न बघता शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी चालवलेले केंद्र म्हणजे बळीराजा कृषी उद्योग.